Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur Lok Sabha मतदारसंघाच्या जुन्नर तालुक्यातील ओतूर येथे नुकतीच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नाव न घेता माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर हल्ला केला आहे. माजी खासदार केवळ आपला व्यापार सांभाळण्यासाठी संसदेत निवडून जात होते, असा आरोप डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केला आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे उद्योजक असल्यानं त्यांचे व्यवसाय संरक्षण खात्याशी निगडीत आहेत. त्यामुळे आढळराव पाटील यांनी त्यांचे व्यवसाय सांभाळण्यासाठी संरक्षण खात्याविषयी संसदेत 70पेक्षा अधिक प्रश्न विचारले आहेत. ते केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी विचारले. कोणते सॉफ्टवेअर कधी खरेदी करणार, कोणते कंत्राट कधी निघणार, अशा प्रकारचे प्रश्न विचारून कोणत्या कंपनीचा फायदा करण्यासाठी हे प्रश्न विचारले. त्यामुळे कोणत्या कंपनीला फायदा झाला याची माहिती घेतल्यावर समजलं की माजी खासदार आढळराव पाटील केवळ आपला व्यापार करण्यासाठी संसदेत गेला असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या भाषणात केला आहे. 2019 साली जेव्हा मी संसदेत निवडून गेलो तेव्हा मी नवीन होतो, म्हणून मी माहिती घेतली की यापूर्वी खासदार असलेल्या महोदयांनी नेमके संसदेत कोणते प्रश्न विचारले आहेत. तेव्हा समजलं की काही लोक केवळ आपला व्यवसाय करण्यासाठी संसदेत गेले. शिरूर, जुन्नर, आंबेगाव, खेड या भागाच्या खात्याचा काहीही संबंध नाही. त्या खात्याचे संसदेत प्रश्न मांडण्याचा नेमका हेतू काय असावा, असा सवालही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपस्थित केला आहे. संसदेत सामान्य जनतेचे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची आवश्यकता असताना मात्र केवळ व्यापार करण्यासाठी माजी खासदार संसदेत गेले असल्याचे पुन्हा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नमूद केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, ओतूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.